आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
घर फक्त चार भिंती आणि छप्पर नाही, ते असतं आयुष्यभराची जपलेली स्वप्न, आठवणी, ओळख. आणि जेव्हा तेच घर हातातून निसटण्याच्या उंबरठ्यावर उभं राहतं, तेव्हा माणूस कोणत्याही मर्यादा ओलांडून मदतीची हाक मारतो. अगदी तसंच काही दिवसांपूर्वी एका मराठी कलाकाराची हाक ऐकू आली. कला, कविता आणि अभिनयाच्या विश्वात ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं, नटरंग, फॅन्ड्री, जोगवा, जारण सारख्या चित्रपटांनी ज्याने मराठी आणि हिंदी पडद्यावर वेगळेपणा जपला, तो म्हणजे Kishor Kadam. त्यांचा आवाज काव्याचा, त्यांची कला जीवनाची. पण आज ते स्वतःच्या हक्काच्या घरासाठी संघर्ष करत आहेत. मुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांचा आवाज पोहोचला, आदेशही निघाले, पण हा प्रवास किती लांब आहे ते वेळच सांगेल. पण ही पहिलीच वेळ नाही जेव्हा एखाद्या कलाकाराच्या घराचा प्रश्न राज्याच्या सर्वोच्च पातळीवर म्हणजे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेला. एक किस्सा आहे की ज्यात संपूर्ण मंत्रालय मध्यरात्री जागं झालं होतं आणि मुख्यमंत्री स्वतः एका कलाकारासाठी फाईल चाळत होते. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. हा किस्सा आहे 1980 सालचा. मध्यरात्र, मंत्रालयात लाईट्स पेटलेल्या, संपूर्ण सरकारी यंत्रणा धावत सुटलेली आणि मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले स्वतः फाईल तपासत आहेत. प्रश्न एवढाच, एका कलाकाराच्या घराचा प्रश्न सोडवायचा होता एका रात्रीत. महाराष्ट्राचं संपूर्ण सरकार कामाला लागलं होतं, पण का? तर त्यामागे एक स्टोरी आहे. अंतुले उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्यंकटराव देशपांडे यांच्या घरी लग्न समारंभाला गेले होते. गर्दीतील पाहुणे त्यांच्यासमोर उभे राहत होते, नमस्कार करत होते, पण एका कोपऱ्यात एक व्यक्ती शांत बसली होती. अंतुले थोडे कडक आवाजात म्हणाले, मुख्यमंत्री आले, तुम्हाला उभं राहण्याचं देखील मॅनर्स नाही का? जस्टिस देशपांडे शांतपणे म्हणाले, साहेब, हे अंध आहेत, पण भारतातील नामांकित संगीतकार, सुरमणी पुरस्कार विजेते Uttamrao Agnihotri. त्या क्षणी अंतुले निशब्द झाले. चेहऱ्यावर लाज, मनात खंत. सोबत असलेल्या त्यांच्या पत्नीला देखील वाईट वाटलं. आपल्या हातून एका अंध कलाकाराचा अपमान झाल्याचे त्यांनी मुख्यमंत्री यांना बोलून दाखवले. अंतुले तेव्हाच आहे त्या क्षणी कार्यक्रमातून थेट वर्षा बंगल्यावर गेले. घरी परतल्यावर त्यांना झोप लागली नाही. आपल्याकडून एका अंध कलाकाराचा अपमान झाला ही खंत त्यांना चावत होती. त्यांनी मध्यरात्री सचिव BD Shinde यांना बोलवून आदेश दिला, Uttamrao Agnihotri यांची सर्व माहिती काढा. सचिव न्यायमूर्ती देशपांडेंच्या घरी गेले आणि सर्व माहिती घेतली. ते मराठवाड्यातील रहिवासी होते, तर एकेकाळचे संगीत शिक्षक, 2 मुले व पत्नी असं त्यांचं कुटुंब होतं. माहितीतून समजलं की Uttamrao Agnihotri यांनी काही वर्षांपूर्वी शासनाकडे मुंबईत घर मिळावं म्हणून अर्ज केला होता, पण त्यावर काहीही निर्णय झाला नव्हता. त्यानंतर सकाळ होण्याआधी या माणसाला घर मिळालंच पाहिजे असा आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी काढला. संपूर्ण सरकारी यंत्रणा धावत सुटली. कोणीतरी कुजबुजलं, साहेब, कलावंतांना घर देण्यासाठी सरकारी नियमच नाही.
अंतुले खुर्चीतून उठले. त्यांच्या डोळ्यात ठाम निर्धार होता. त्याच क्षणी त्यांनी नवीन सरकारी GR काढला. Uttamrao अग्निहोत्रींचा अर्ज तात्काळ तयार झाला आणि मध्यरात्री तो गृहनिर्माण मंत्री प्रमिलाताई याज्ञिक यांच्या घरी सहीसाठी पोचला. पण कथा इथे थांबली नाही. फ्लॅट मिळाला तरी तो घेण्यासाठी पैसे कुठून येणार? कोणीतरी हा प्रश्न अंतुलेंसमोर ठेवला. क्षणभरही न थांबता ते म्हणाले, पैशाची कमतरता हा अडथळा होऊ शकत नाही. रात्रीच्या 1 वाजता मुख्यमंत्री निधीतून थेट 48,000 रुपयांचा चेक Uttamrao Agnihotri यांच्या नावाने लिहिला गेला. सचिव लगेच कामाला लागले. म्हाडाच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड चाळले गेले आणि अखेर सापडला एक रिकामा फ्लॅट, ताडदेवजवळ मनियार बिल्डिंगमध्ये. पण अडचण अशी होती की तो फ्लॅट दुसऱ्या व्यक्तीला अलॉट झाला होता. अंतुलेंनी सरळ तोडगा काढला. त्याला दुसरा फ्लॅट देऊ केला. हा अग्निहोत्रींच्या नावावर करा. आणि तासातच तो पत्ता बदलला. नवीन मालक झाले Uttamrao Agnihotri. म्हाडाचे ठेकेदार रातोरात रंगकाम, स्वच्छता करण्यात गुंतले. पहाटे 6 वाजता घर तयार होतं. 9 वाजता गृहप्रवेश ठरला. अंतुले इथंच थांबले नाहीत. घराचा प्रश्न सुटला, पण अंतुलेंच्या मनात एक अजून विचार डोकावला. फक्त घर पुरेसे नाही, त्यांना स्थिर भविष्यही हवंय. काही दिवसांनी ते SNDT विद्यापीठाच्या कार्यक्रमाला गेले. तेथे कुलगुरूंनी त्यांच्यापुढे काही मागण्या ठेवल्या. अंतुले शांतपणे हसले आणि म्हणाले, माझीही एक छोटीशी विनंती आहे. Uttamrao अग्निहोत्रींना तुमच्या विद्यापीठात नोकरी द्या. कुलगुरूंनी खर्चाचा मुद्दा काढताच अंतुलेंनी ताबडतोब निर्णय घेतला. पगारा एवढी रक्कम शासकीय अनुदानातून विद्यापीठाला दिली जाईल आणि तिथल्या तिथे नोकरीची ऑर्डर काढली. ही फक्त मदत नव्हती, हा होता संवेदनशीलतेचा, जबाबदारीचा आणि मानवीपणाचा धडा. सरकारी यंत्रणा जर खरोखर इच्छाशक्तीने जागी झाली तर एका रात्रीत इतिहास घडू शकतो, हे अब्दुल रहमान अंतुले यांनी सिद्ध केलं. आज पुन्हा एक कलाकार Kishor Kadam आपल्या घरासाठी आवाज उठवतो आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे, 1980मध्ये जे शक्य होतं ते 2025मध्ये का नाही? काय बदललं? आपली राजकीय प्रणाली की तिची संवेदनशीलता? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.